नमस्कार मित्रांनो, मी रोहित पड्याल तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण अ, मित्रांसोबत पार्टीला जातोय. थो खूप दिवसा वर्षापासून प्लॅन होते, सक्सेस होत नव्हते, तर आज झाला आहे फायनली. आणि शैल्याचा बड्डेसुद्धा आहे, बड्डे सेलिब्रेट करणार आहोत आणि पार्टीसुद्धा करणार आहोत. चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मजा घ्या. चला पार्टीचा टाईम झाला आहे, सर्व सामान केक घेऊन अ,
परवा व्हिडिओ दाखवला. अरे हा आता मजा येणार आहे.
आता पार्टी स्टार्ट होते. बऱ्याच वर्षाच्या प्लॅनिंग नंतर सक्सेस झाले शेवटीला पार्टी.
हे देऊळ इथं काय काय सगळ्या जाम जवळ आहे रे. हळूहळू गाडीला अजिबात ब्रेक नाही, अजिबात ब्रेक नाही.
चला ते दोघं जण आपल्याला जॉईन झालेत, केतन, शैल्या, समीर, सोन्या आणि मी आणि विक्रांत. चला सर्व सामान घेऊन मस्त वातावरण पण अं, पाऊस थांबलाय आणि वातावरण पण मस्त झालंय. चला आता जर्नी सुरू होते.
जाम रोड बेकार आहे रे.
नजारा बघ ना पुढे कसा आहे तो. म्हणून आम्ही को कोकणकर सारखे गावी येत असतो. असं आमचे गावच एकदम स्वर्गापेक्षा भारी, स्वर्गाहून सुंदर कोकण. तर फायनली आपण पोचलोय. हे चौघजण आहेत तिथे, सोन्याच्या डोक्यावर टोप आहेत. विक्रांत, समीर, केतन लाकडं वगैरे घेऊन चाललाय. गाड्या इथे लावल्यात. हे शैल्या आहे, काहीतरी मोबाईलवर बडबडतोय, कोयती वगैरे आहे हातात, सामान आहे आणि गाड्या इथे लावल्यात आणि आम्ही आता चाललो इकडे. चला बघूया, मजा घ्या, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नैसर्गिक आनंद घेत चाललोय रानातून, जंगलातून वाट काढत.
ए विक्रांत थांब.
मस्त
ए मित्रांनो चाललोय बघा आपण आता.
पाण्याचा आवाज येतोय आणि ऊन पण मस्त पडलंय.
याला बोललो मी रिटर्न.
आमचा संसारी माणूस बघा पुढे सगळं संसार घेऊन चाललाय आणि केतन गोरे सगळं लाकडं घेऊन चाललेत.
अरे भोसडीचा मेन माणूस कुठं आहे?
शैलेश भोजने आहेत, बड्डे बॉय. बड्डे बॉयच्या हातात सर्व सामान दिलं आम्ही. आणि हा पर्या भेटलाय.
किती पाण्याची बॉटल नाही आणली ना?
चला पर्यातून वाट काढत काढत चाललोय वरती. मस्त असा बड्डे सेलिब्रेशन जोरात होणार आहे, खतरनाक. केतन गोरे लाकडाची जबाबदारी घेतल्या, त्याच्यात थोडे थोडे पाडतायत लाकडं खाली. खतरनाक वातावरण आहे. तर मित्रांनो फायनली आपण इथे पोहोचलोय. हे बघा, हे आपल्या इथे आपल्याला पार्टी बनवायची आहे मस्तपैकी. दोन्ही पाणी येते या साईडने आणि इथेच आपण इथे जेवण बनवणार आहोत पार्टीसाठी, चिकन आणि राईस. आणि हे बघा इकडून खालून चालत येत आहेत. केक घेऊन आलाय विक्रांत आणि त्याच्या मागोमाग आहे समीर.
मस्त असं पऱ्यातून आम्ही चालत आलोय आणि आता
हे बघा ब्लॉगर, हे काय काम आहे काय मॅन, एक तर पिशवी पण फिरतो
पहिला केक कापूया.
चिकन चिकन भात बनवणार आहोत. सोन्या काम करायला सुरुवात केली आहे, चुली बनवल्यात त्याने मस्तपैकी. माझा तर पहिल्यांदाच अनुभव आहे असा. तुम्हाला आवाज किती येतोय मला माहिती नाही, कारण पाण्याचा आवाज भरपूर आहे, पण मी ट्राय करतोय, जेवढ्या जोरात बोलतोय तेवढं बोलतोय. सेलिब्रेशन करणार आहोत. विक्रांत इथे केक ओपन करतोय, अनबॉक्सिंग, आणि बघूया केक आहे का सुस्थि सुस्थितीमध्ये आणि राहायला व्यवस्थित.
चांगला नाही रे.
आम्ही असं रानातून वगैरे चालत आलो, पर्यातून वगैरे, पण केक व्यवस्थित राहिला आहे. शैल्या भावाचा आपल्या बड्डे आहे, शैलेश भोजने.
ए चल ये.
नमस्कार मित्रांनो, हे आपल्या मित्र लोकांनी शाळेतले फ्रेंड्स आहेत, त्या लोकांनी आपला केक आणलाय. बर्थडे सेलिब्रेशन आपली पार्टी इकडे होणार आहे, तुम्ही बघू शकता. आता केक कापण्याचा कार्यक्रम चालू होतोय, बाकीचे पण आहेत इकडे. सोना आपला आपला डॉन आहे, तुम्ही सांभाळून साहेब.
चला आता केक कटिंग करून घ्या भोजने साहेब, केक कटिंग करून घ्या.
शाळे लहानपणापासूनचा मित्र आहे.
हे बघा केक कटिंग, हे बघा बर्थडेच्या दिवशी घाण लागलेली आहे सर्व कपड्यांना.
बाईनी पण एवढा तुडवला नव्हता तेवढा माळला.
हजारो साल. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to, happy birthday to you.
Saheb happy birthday to you.
ये
हा केक
आणि अशा तऱ्हेने
आणि तर केक कट झालेला आहे भावाचा.
कटिंग झाला.
संस्थेचे अध्यक्ष
आता चला, आता भावाला केक भरवूया आपण थोडासा.
हे व्हिडिओ पण येते पण येतो.
फोटो काढ
तसाच ठेव ठेव.
थांब थांब एक मिनिट.
हा या लाईन लावा केक भरवायला. बर्थडे बॉय स्वतः स्वतःच केक खातोय.
कमी भरवा मास्टरा, ए मास्टरा देतोय बर्थडे साठी गिफ्ट.
अशाला गिफ्ट दिला बघ.
समीर पुढं.
जागा काढलेला जागावर
आणि तू फोटो काढतोय का समीर?
व्हिडिओ चालू आहे.
थांब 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 फोटो काढ.
माझा भाव माझा शैलेश भेटणे,
अरे हा केक.
दोन शब्द.
दोन शब्द सांग.
आम्ही पियातो इथे
हे कट नाही झालं पाहिजे. पहिली सिगरेट याच्यावर पियालास?
सिगरेट नाही पित आम्ही.
क्या बात है.
प्युअर व्हेज आहे, नॉट ड्रिंक वगैरे काय आमच्या चालत नाही.
मिरची
हे मिरची पाहिजे बाबा, हे
या मित्रांनो केक खायला या.
आबा जोडवी
हे ऊन आहे तेव्हा त्याला पटपटे.
thank you thank you guys, thank you. चला पार्टीला सुरुवात. चिकन वगैरे कसं बनवायचं तुम्हाला दाखवतोय लगेच.
कोणा घरची टाक.
आग पेटवले, सोन्या इथे काम करतोय, चूल पेटवतोय आणि पेटलेला आहे.
कट करू.
सागर टाकतो.
विस्तेव फायनली पेटलाय.
पेटलेली आहे सोने आपल्या फॉर्म मध्ये.
माझ्या फॉर्म मध्ये पेट्रोल माया गेलेला आहे तोंडात.
पावसामध्ये आग पेटवायची म्हणजेच मोठं काम आहे.
रोहित आपण दोघांनी चल ना.
आणि आता आग सोन्या पेटवण्याचं काम करतोय. सर्वजण आता कामं करणार आहेत. चला मी पण मी पण आता कामाला सुरुवात करतो.
मेन काम आपलं चाललंय.
चला मित्रांनो, चिकन इथे केक खाऊन इथे ठेवलाय आम्ही, थोडासा बाकी आहे. प्रत्येक जण आपलं काम करायला सुरुवात करतोय.
चला मित्रांनो, तर आता आपण पार्टीला स्टार्ट झालंय. मित्रांनो ते बघा तिकडे काम चालू झालंय, चूल पेटवत आहेत. इकडे विक्रांत टोमॅटो वगैरे धुवून घेतोय, टोमॅटो कांदे वगैरे कटिंग करणार आहे तो. आणि मी इकडे चिकन धुण्याचं काम घेतलंय. पाणी भरून घेतलं आपण, तर धुवून घेऊया. मस्त वाहतं पाणी आहे बऱ्याच, पाण्या एकदम मस्त असं धुवून घेऊया चिकन.
आणि
तिकडे विक्रांत तुरीला धार काढतोय,
आणि विक्रम बारे धार काढताय सुरीला.
चांगलं वाजव.
वरती पकड विक्रम, वरती काढ, पाण्यात नको करू. आता टोमॅटो कापतोय आम्ही, बारीक करा विक्रम.
असं असं जातो ना.
ना उभा कर.
आता आमचे विक्रांत बारे हे टोमॅटो कापत आहेत, चिकनसाठी सगळी तयारी करत आहेत. सध्या आता टोमॅटो कापण्याचं काम चालू आहे. आणि रोहित पड्याल हे चिकन फ्रायसाठी चिकन वेगळं काढत आहेत. हे बघा, हे बघू शकता मित्रांनो. आणि आमचे ॲडव्होकेट हे कांद्याचं काम करत आहेत, कांदा कापण्याचं. सध्या ते कांदे पिशवीतून बाहेर काढत आहेत. ओके.
फ्रुटी आणली.
आणि हे लोक दोघं चूल पेटवायचं काम करत आहेत. थोडा पाऊस असल्यामुळे लाकडं पेट नाही घेत आहेत. सुशांत गोरे बायकोला फोन करत आहे. बघू शकता आम्ही आता या निसर्गरम्य वातावरणात शैलेश आमचा मित्र याचा बर्थडे साजरा करण्यासाठी इथे आलो आहेत. सुंदर असं नैसर्गिक वातावरणात आम्ही आज हा प्लॅन केलेला आहे. बघू शकता रानकडा बोलतात या नैसर्गिक कड्याला. चारी बाजूला नैसर्गिक वातावरण आहे. आणि आता आम्ही सुका चिकन बनवत आहोत, त्यासाठी आता मटेरियल टाकत आहोत आम्ही आत. Everest chicken masala, all world famous and now mix Sameer Bare, advocate Sameer Bare आणि रिलायन्सचे मालक नामदेव बारे आणि गोरेवाडीचे चक्कीचे मालक <laughs> रोहित पड्याल आणि मनसेचे अध्यक्ष शैलेश भोजने आणि त्यांच्या बाजूला टाकेवाडीचे टाकेवाडीचे जावई सुशांत गोरे. अशा तऱ्हेने आमची एन्जॉय चालली आहे.
फक्त इथं पार्टी होणार आहे खाण्याची.
आणि आता फक्त इथे खाण्याची पार्टी होणार आहे.
ड्रिंक कोण आम्ही करत नाही.
ड्रिंक करत नाही. आणि अशा तऱ्हेने world famous chicken chicken tandoor सुका
chicken आहे, कलरला आहे.
ठीक आहे, झालं. हा कलर
ॲडव्होकेट समीर बारे बनवत आहेत.
चिकन दही टाकायला पाहिजे का याच्यात थोडं?
नाही, दही नको,
अँड now mix.
हा ए
दही त्याला लागेल. एक चिकनची फोड दे ना मला.
आणि टाकेवाडीचे जावई चिकनची फोड मागत आहेत
मसाला हा मसाला मॅरिनेशन चिकन सिक्स्टी फाय त्या तिथं आहे.
अरे याला ये लांब दे ना. मिरची आणली होती ना, कुठं आहे?
दे का इथं
आणि विक्रम बारे मिरची मागत आहेत.
पहिले मिरच्या दे. किती पाहिजे ते?
त्यांना मिरची खूप आवडते. त्यांची घराजवळ मिरचीची बाग आहे.
एक लॉन पॉवर आणायची ना
पाऊस येतोय, पाऊस येतोय. ते बांधून ठेव, बांधून ठेव कागद.
आणि हा जो हा जो टोमॅटो कापलेला आहे विक्रम बारे यांनी कापलेला आहे, उत्कृष्ट दर्जाचा टोमॅटो कापलेला आहे त्यांनी.
बांध ना.
ते पहिले हॉटेलमध्ये काम करत होते कुक म्हणून.
कुठे होतं ते पण सांग.
ते सोनावड्यात होतं मामाच्या गावी.
तो विषय आलाच पाहिजे ना. दही टाकलंय समीर
आणि कोयती बघ,
आणि मसाला टाकतोय, आलं लसूण पेस्ट व्यवस्थित असं.
पाहिजे
आणि इकडे आपली चूल पेटलेली आहे आणि भाताची तयारी करतात केतन आणि शैल्या. चिकन मसाला टाकलाय, आलं लसूण पेस्ट, चिकन मसाला, दही आणि अजून काय टाकणार विक्रम आपण?
चिकन मसाला ठेवलाय नाही तिखट
थोडंसं तिखट इकडे घेऊन आलो आम्ही. आणि हळद, हळद पण टाकणार आहे नाही ना? तिखट टाकतोय. चमचा पण भारी आहे, जुगाड व्यवस्थित असं. आणि हा राईस घेऊन झालाय. हे सोन्या राईस कुठचा दाखव, कोणता राईस आहे?
बासमती
बासमती राईस. एक किलोचा राईस आहे. सहा जण आहोत आम्ही.
मला वाटत नाही एक किलो पुरेल. पुरेल रे, पाव किलो आणला होता काय म्हणलो ना पाव
पुरेल पुरेल. नाही, चिकन पुरेल रे.
विक्रांत काय ते बनवल.
चिकन सिक्स्टी फायचं या ठिकाणी मॅरिनेशन करून ठेवलंय.
हळद टाकले, हळद टाकून ठेव ना.
ते जाळी आहे. यात कांदा कापायचं सुद्धा काम विक्रम बारेच करतायत.
बस बस लागलं ना सगळं.
इथे टोमॅटो कापून ठेवला आहे. हे काय फ्रुटी वगैरे आणले आहे. गोरे टोपाला लेवण घेतात जेणेकरून टोप खराब होऊ नये म्हणून. टोप आपण चुलीवर ठेवणार, त्यामुळे टोप खराब होऊ शकतो म्हणून, खराब होऊ नये म्हणून मातीचं लेवण घेतात. आणि हा विक्रांत इथे कांदा कापून घेतोय.
ए छोटा टोप दे,
कटिंग बघा कांद्याची, एक्सपर्ट आहे.
त्याच्यात टोमॅटो आहे.
ए छोटा टोप देतो साईडला काढून ठेव.
भावासाठी लग्नासाठी पोरगी घेऊन बघतोय बघा.
ए ना ए काय कामाचा नाही विक्रांत.
भाव सर्व गोष्टीत एक्सपर्ट आहे. जर कोण पोरगी पोरगी कोण पोरगी असेल
टोप दे छोटा,
तांदूळ धुवायला दे.
कोण पोरगी असेल तर संपर्क करा मला. पोरगा चांगला आहे, जेवण बनवतो, पोरगीला काय
काय नाही येत.
अठ्ठावीस वर्ष आता म्हणतो.
करायला लागणार नाही.
चाळीस
वय वर्ष अठ्ठावीस झालंय, पोरगी शोधतोय काय भेटत नाही. आता शोध चालू आहे. कोण चांगली पोरगी असेल तर संपर्क करा.
चावल आणि केतन
पोरग्याची आम्ही गॅरंटी देतो. लग्न झालंय त्यामुळे काय जेवण बनवायचा एक्सपिरियन्स आहे.
पण वॉरंटी कधी येणार?
इथे शैलेश भोजने
बासमती राईस
आणि हे गोरे केतन गोरे आणि हे सुशांत गोरे सोन्या आणि हे दोघं जण आमचे भाऊ बिना लग्नाचे आहेत. तर बघा कोण असेल तर मित्रांनो सहकार्य करा. तांदूळ धुण्याचं काम करतात इथे शैलेश भोजने.
पण हे बघा आपण आता चावल भात बासमती आता धुवून घेतोय. हे केतन माझ्या जोडीला घेतलाय माझ्या हाताखाली आणि एकदम व्यवस्थित धुवून घ्यायचं त्याला.
नायसा नायसा राईस,
<laughs> आणि आता नंतर आपण
नायसा राईस, नायसा राईस घेतलेला आम्ही, तो आम्हाला नायसा करून टाकला
जाग्यावर
जाग्यावर.
तांदूळ धुवून घेतलाय शैल्यान. बड्डे बॉयलाच कामाला लावला आम्ही. तर इथे पाण्याला उकळी आले आणि आता
चिकन करायला जेवायला तरी बसेल.
पाणी टाकू आपल्याला कमी आहे काय पाणी?
भात आपण बनवतोय. पहिला
हलवायला आणलंय.
ते पेट्रोल आणलं होतं
घ्यायच्या उडवशील तोंडावर.
आग पेटवण्यासाठी आणि आता हे भात बनवतोय.
मीठ नाही टाकलं थोडं, पाणी लागणार आहे.
ए फलिता कुठे आहे? फलिता टोपात होता तिकडेच असतात.
अमेझॉन वाले आले ते बनवतात भात.
कुक आम्ही ॲमेझॉनवरून मागवलेत.
ग्लास नाही आहे वाटते ते ग्लास आहे ना ते पाणी लागेल
विक्रांत
विकी जॉन्सन
पाणी हवंय काय सांग? तेल भात पाणी नको.
थांब, पाणी हवंय अजून, लागेल अजून.
थोडं टाकायला लागेल.
पाणी काढायला लागेल.
राईस बनवायला सुरुवात झाली.
राईस तो भाई जाडा होणार.
सेटअप झालाय, जाळी आणले आणि चिकन पण आपण मॅरिनेशन करून ठेवलं होतं.
इथे सुरुवात केलेली आहे चिकन सिक्स्टी फाय. एकदम दूर एकदम बोलत एकदम झक्कास मस्त.
नुसते पेटव विक्रांत, नाही तर दूरच नाही.
प्रत्येकाला दोन दोन पीस आले पाहिजे असं ठेव, ते मारामारी होती तिथं.
इथे पडणार आहे विक्रांत, इकडे पडलं ना खाली.
आणि काही लोक दगडे उचलून खेकडे पकडायचा प्रयत्न चालू आहे.
नाही ना बोलतो नको लावा.
तेल लाव.
आणि ते हे नको लावतो.
इकडे भात आहे,
इकडे भात होतोय.
टाक ना. केक पण घेणार लाकड लाकडं पण पेटवणार.
हे तेल तेल लावतोय.
आणि हे पहिले आयडिया असं हे लॉक हे टाकलेलं असतं तेल.
मी बोलतो केतनला तेल ओत. आगीत का बोलतात? आगीत तेल ओत नाही म्हणजे कसं आहे, विक्रांत असं पेट घेतो लवकर सुटली तुला म्हणजे
वाट लावलीस भाई, आगे तेल लावायचं बोलतोय.
हा आगीत तेल ओतायचं काम करतोय.
का सगळं
म्हणून ते बोलतात आगीत तेल
ए भात झाला असेल.
नाही नाही नाही, इकडे आपला भात तयार झालाय.
इकडे घे ना, इकडे तेल टाक ना इकडे.
सोन्या उतरून ठेवतोय भात.
ते
त्यामध्येच आपल्याला चिकन बनवायचं आहे त्याच टोपामध्ये.
वीस तर पेटतो लवकर घे.
काय
अरे कशात तरी काय नाही टोपान.
इकडे सिक्स्टी फाय चालू आहे काम आणि या ठिकाणी आपल्याला चिकनची फोडणी द्यायची आता.
नाही काढायला ह्याच्यावर काढायला.
हे सिक्स्टी फाय आपले तयार झालेत थोडे आणि अजून चालू आहे. तर आता इथे चिकन बनवतोय.
हे हा फुगीतला विचित्र
तेल होत समीर,
तर मी आता चिकन पहिले तेल टाकलेलं आहे, चिकन बनवतो.
टाक टाक
हे टाक टाक बाबा अजून, टाक टाक
बस नको जास्त.
बस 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 बस.
काय नाही होणार.
तेल टाकलेलं आहे, टाकूया आता.
हा ठीक आहे, बस
खडे मसाले टाकून घेतोय.
वेगळीच मजा आहे रानातली, दूर दूर झालेलं आहे सगळं.
पलिता कुठे आहे रे? पलिता कुठे आहे रे? हे ती पली आण रे सोन्या.
तिकडे गेलायस तो
ती ऐकत नाही आपला. कांदा टाकतोय आता,
सोने टाक. आई जाऊ
कांदा क-
पण हाताखाली हेल्पर कंपल्सरी आहे. कांदा असतो नाही काही
शेवटपर्यंत लागणार आहे मी आहे म्हणून बाजूला.
जोपर्यंत जेवत नाही तोपर्यंत हेल्पर लागणार आहे.
भरवायला लागेल का हेल्पर त्याला? गेला कांदा संपला.
कांदा आहे, हे टाक सर्व, चल एकदम.
हा बस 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 बस, नंतर टोमॅटो टाक.
इथे जेवण बनवणारे आहेत बघा, तिघ तिघ जण एकत्र बनवत आहेत.
आता नवीन आला आचारी
ए तुझा जु- जुनं काम सर, मीठ नंतर कमी टाका.
कांदा आणि टोमॅटो टाकून घेतलाय.
टाकलेला आहे बघा, मस्तपैकी बनवायचं आहे चिकन. इकडे मॅरिनेशन करून ठेवलेलं आहे.
ए जरा हे टाक. विक्रांत करपलं ते. काढते ते, घे घे.
चल तर बस. आणि मेन
सिक्स्टी फाय इथे तयार झालेत आपले.
ए सम्या सम्या, ए याच्यावर टाक. टाकून ठेव.
पावसाचे भरपूर उपकार झाले तिथे. आम्ही आल्यापासून काय पाऊस पडलाय नाही आणि आता पण ऊन आहे. एक मसाले टाकायला आणि एक ढवळायला ठेवलाय
लाकडं
उकळायला ठेवलाय.
आणि आणि एक लाकडं फुकायला आहे. चुलीत तोंड घालतोय.
अजून जरा ते तेल सुटलं पाहिजे त्याला, चांगली आहे.
हे बस बस पेटणार आता.
टाक ह्याच्यात ना टाक. ग्रेव्ही बनवाय, मसाले टाकून शिजायला ठेवूया.
तिखट टाकतोय आता. हा.
कुठं टाकतो? त्याच्यावर टाक.
सगळीकडे टाक ना बोल.
हा म्हणून का आलं
आणि आता चिकन मसाला टाकतोय.
सर्व टाक.
त्याला मीठ.
चिकन मसाला.
हा माझा अक्का हातावर टाकला. चल झालं, चल ग्रेव्ही जरा तेल येऊ दे, चांगलं सुटू दे ग्रेव्हीला. जरा हे ठेवा, झाकण ठेव थोडा वेळ.
आता काय करू, हे पण आता सोडून ठेव.
एक नंबर कलर आलाय. रंग बघा लाल लाल.
तर पाच मिनिटं चिकन याच्यावर
चिकन टाकतोय,
हा आता आता पाणी हा पाणी आण जरा.
मिक्स करून स- हे करून टाक.
वरती वरती तिथे वर घर
पाणी टाकून घेतोय चिकन मध्ये.
बस
नाही होत,
बस झाला मला.
दीड किलो आहे.
बस बस बस
थोडं टाक, थोडं टाक, थोडं टाक, बस.
हा बस बस.
आता मस्त की शिजणार आहे. केतन मीठ टाक.
हा मग उद्या देव शेवटला टाकू.
चिकनला उकडे आले, उकळे आले चिकनला, शिजलंय चिकन. कलर बघा एकदम मस्त, वास पण एकदम भारी येतोय. चुलीवरचं जेवण
तयार झालाय मित्रांनो. मी टाकलं का?
टाकलं.
सावकाश. मला इकडे आपल्याला जेवायचं आहे, तिकडे घेऊन जातो. चुकून सुद्धा टोप पडला. खाल्लं चिकन. वाव my smell एक नंबर येतो.
इथं ठेव,
हा, वरती ठेव,
ठेव
वरती नको एवढ्या.
इथे, इथं ठेव मध्ये.
नको इथं मध्ये का खाऊन
मित्रांनो हे बघा चिकन एक नंबर झालंय.
दहा मिनिटं शिजला.
हे चिकन शिजलं का बघितलं?
ते विक्रांत सर्वांना ताट वाढतोय, सिक्स्टी फायचे पीस वाढतोय.
एवढा हा काय हा दुसरा दे.
आधी फुल झाला. विक्रांत आहे तो.
विक्रांत तुझा आहे तो.
कांदा दे मला.
सर्वजण बसलेत आणि आता जेवायला सुरुवात करतो आम्ही.
कांदा.
या मित्रांनो जेवायला.
हा,
हे आमचं झालेलं आहे सर्व. हे बघा चिकन एकदम मस्त झालंय. आणि कांदा बिंदा आमचे अमेझॉन वाले वाढतायत, त्याच्यात काही शंका नाही, वाटली पण तेच आहेत. <laughs> आणि आता मस्त मी हे सर्व तुम्हाला सांगतोय, एक नंबर झालेला आहे बघा.
चिकन घे.
Amazon sixty five.
Amazon Amazon sixty five
कसं झालंय रे सोन्या, कसं झालंय?
एक नंबर, एक नंबर.
समीर
या सर्वांनी जेवायला या.
आचार्याला शेवटला आहे जेवण. इथे भात वाढून घेतोय सोन्या.
लिंबू मारते जरा, अजून भारी होतं. तुला काय नाही.
आर्मीमध्ये तसं वाटतंय काम रानात जाऊ.
नंतर घेतो वाढायला.
लिंबू मार.
प्रत्येक जण आता ताटा आपापले भात स्वतःचा स्वतः घ्यायचा आहे.
सोन्या, चिकन घे तुझ्या हाताने तिथं.
पन्नास.
पावसा जरा थांब.
याचे आम्ही बसलोय. मित्रांनो या जेवायला, जेवायला या सर्वांनी.
हे फोटो का फोटो काढणार ना?
सेल्फी काढा तिथं जाऊन.
तुम्ही थोडा रस्ता दे.
हे बघा सिक्स्टी फाय हे माझं ताट आहे.
ते विचारला त्याला भाषा करते. हे कडक लावलेलं सोन्या, बाहेर गेलं की रोहित कडक.
थोडासा वाढवून टाकला.
या मित्रांनो जेवायला, एक नंबर झालाय, भारी.
तर नमस्कार मित्रांनो, आता ऊन पण आलेलं आहे आणि आमची पार्टी पण मस्त झाली, एकदम एन्जॉय केलेलं आहे आम्ही. आणि अशी पार्टी आमची आता बड्डे कोणाचा असेल तर आम्ही इकडेच करणार, मुंबईला वगैरे काही करणार नाही. एवढी मजा आहे इकडे गावाला. आणि मस्त की पार्टी झाली आहे, सर्वांनी एन्जॉय केलं, पोटभर जेवलं आणि एकदम जेवण पण एकदम म्हणजे रानामध्ये बनवलेलं जेवण एकदम भारी लागते आणि एकदम मस्त.
पहिले ह्या बॉटल मधून भरून आण एक लिटर.
पण पावसानं आमच्यावर मेहरबानी केली, पाऊस पडला नाही, पण एकदम कार्यक्रम छान झाला आमचा. आणि सर्व माझ्या मित्रांना thank you, माझ्या बड्डेसाठी सर्वांनी सर्व पार्टीचं नियोजन केलं, त्याबद्दल सर्वांचे आभार. चला बाय.
व्हिडिओ इथंच थांबवतो.
पडले बिडले त्याच्यासाठी, पडले बिडले ते
चला बाय बाय मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.
म्हणजे
पण सांग.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब
कोणाचा मोबाईल हा?
हे फोन माझा आहे.
करा आणि व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Bye bye.